पुणे येथील येरवडा खुले कारागृहात जवळपास 250 बंदी शेती व्यवस्थापनाचे धडे घेत आहेत. काळ्या आईची सेवा करण्याच्या माध्यमातून मनाच्या मशागतीचेही धडे ते आता गिरवीत आहेत. 20 ते 25 एकर क्षेत्रफळात अनेक प्रकारच्या भाजीपाल्याचे उत्पादन ते तिथे घेतात. 2023-24 या कालावधीमध्ये तब्बल 29 लाख रुपयांचे उत्पादन त्यांनी घेतले. सेंद्रिय शेती करत असताना वेगळ्या पद्धतीचा अवलंब त्यांनी तिथे केला आहे, ते म्हणजे टेन ड्रम थेरपी. येरवडा खुले कारागृह येथील कृषी पर्यवेक्षक सुधीर गांगर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शेती फुलवण्याचे काम ते या कारागृहामध्ये करत आहेत. याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊयात सुधीर गांगर्डे यांच्याकडून.
मी सुधीर गांगर्डे, येरवडा मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी कृषी पर्यवेक्षक या पदावरती कार्यरत असून येरवडा मध्यवर्ती कारागृह आणि येरवडा खुले कारागृह या पूर्ण क्षेत्रावरती पर्यवेक्षणाचं मी काम करत आहे. आता सध्या परिस्थितीमध्ये येरवडा खुले कारागृहाचं पूर्ण क्षेत्राचं पर्यवेक्षण करणं आणि शेतीचं क्षेत्र पाहणं हे माझी जबाबदारी आहे. या ठिकाणी मी गेल्या वर्षी जेव्हा माझी नेमणूक येरवडा खुले कारागृह या ठिकाणी झाली तर बरीचशी शेती ही पारंपरिक पद्धतीने केली जात होती. पारंपरिक पद्धतीने करत असताना यामध्ये रासायनिक खतांचा वापर, पेस्टिसाईडचा वापर हा बऱ्यापैकी होत होता. कारण कसं असतं, जेव्हा ढगाळ वातावरण येतं किंवा गवतांचा प्रादुर्भाव होतो त्यापेक्षा रोग कीड यांचा प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळे ते कंट्रोल करण्याकरता मग खालून मागणी यायची, याचा रोग पडला, हे पडलं, ते पडलं वगैरे, ह्याच्याकरता मग औषधांचा वापर तो होत होता. पण दरम्यानच्या काळामध्ये एक मनोमन माझी अशी इच्छा होती या ठिकाणी की आपण काहीतरी थोडंसं वेगळं या ठिकाणी करून दाखवावं. आणि हल्लीच्या काळामध्ये जर पाहिलं गेलं आपण तर बराचसा भाजीपाला आपण बाजारामध्ये विकत घेतला तर हा भाजीपाल्यामध्ये बऱ्याचशा कीटकनाशकांचा, कीटनाशकांचा वापर केलेला असतो. त्यामुळे त्यांची जी वापरण्याची जी क्षमता आहे किंवा टिकण्याची क्षमता आहे ही सुद्धा बरीचशी कमी झालेली असते. त्यामुळे अल्टिमेटली काय होतं, याचा आपल्या आहारावरती म्हणजे शरीरावरती देखील वेगळा प्रकार परिणाम होतो. त्यामुळे असा काहीतरी एक वेगळा प्रयोग या ठिकाणी करावं अशी माझी मनोमन इच्छा होती. त्याला मग गेल्या वर्षी काय झालं की आम्हाला एक शाश्वत फार्मिंग फाउंडेशन आणि अन्नामृत फाउंडेशन यांच्याकडनं एक सेंद्रिय शेती संदर्भात माहिती मिळाली. मग त्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी जेव्हा मी 10 ड्रम थेरीचा वापर या ठिकाणी केला तर आम्हाला आमच्याकरता हा प्रयोग वास्तविक नवीन होता. आमच्या बंद्यांकरता, आमच्या हवालदारांकरता किंवा कारागृहाकरता नवीन प्रयोग होता. परंतु यातनं काय होतं की आपल्याला एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न काढायचं आपल्याला, ह्या आमचा फक्त ध्येय होतं. याच्याकरता काय केलं की 10 ड्रम थेरीचा वापर करत असताना त्यांनी सांगितलं की ह्या 10 ड्रम थेरीपैकी 5 ड्रम थेरीचा तुम्ही वापर काय करणार की पाण्याद्वारे करा आणि दुसऱ्या 5 ड्रमचा जो वापर आहे तुम्ही कीड रोग नियंत्रणाकरता फ्लोरिनद्वारे करा, असं त्यांनी सांगितलं गेलं. ठीक आहे, म्हणलं एक काम करूया आपण, आता पहिल्या पिकावरती प्रयोग करून पाहूया. म्हणून गेल्या वर्षी काय झालं की आम्ही जूनमध्ये जस्ट एक 2 एकरवरती आम्ही डांगर उपळा लावला. डांगर उपळा लावत असताना त्या डांगर उपळ्याच्या पिकाकरता कुठल्याही प्रकारचा बेसल डोस आम्ही दिला नाही. बेसल डोस म्हणजे त्या आम्ही युरिया वापरला नाही, कुठे सोपला वापरला नाही, काहीच नाही. फक्त ठरल्याप्रमाणे की या 5 ड्रमचा थेरीचा वापर, जे खताचा वापर आहे याच्याद्वारे मिळणारे जी खतं आहेत हे पाण्याद्वारे पिकाला मिळतील असं आपल्याला सांगितलं होतं. त्यानुसार आम्ही हा प्रयोग केला.
आणि अंदाजे एक साधारण 2 एकरमध्ये एक 6,000 ते 7,000 किलो डांगर निघावा अशी अपेक्षा होती आम्हाला या ठिकाणी. पण प्रत्यक्ष जेव्हा पीक काढण्याला सुरुवात झाली, पीक काढण्याला सुरुवात झाल्याच्या नंतर 500 किलो, 1000 किलो, 2000 किलो, 3000 किलो करता करता ह्या 2 एकरमध्ये एकूण 11,000 किलो म्हणजे 11 टन माल हा डांगर उपळ्याचा मिळाला. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पेस्टिसाईडचा वापर नाही, इन्सेक्टचा वापर नाही, फर्टिलायझर वापर नाही, युरिया वापर नाही, काही नाही, काही नाही. प्युअर डांगर 11,000 किलो जेव्हा आम्हाला त्या ठिकाणी माल मिळाला तेव्हा लक्षात आलं की आपण जे सेंद्रिय शेतीचा प्रयोग या ठिकाणी वापरत आहोत आणि जे सांगतायत त्या पद्धतीने हा रिझल्ट यायला लागलेला आहे. इथून पुढे प्रत्येक पीक हे आपलं सेंद्रिय असेल आणि सेंद्रियच भाजीपाला हा निर्माण करायचा आम्ही पण त्यावेळेस मनामन ठामपूर्ण निर्णय घेतला आम्ही. आणि माननीय कारागृह महानिरीक्षक आणि माननीय स्वाती साठे मॅडम कारागृह उपमहानिरीक्षक यांचासुद्धा सेंद्रिय शेतीकडे जास्त कल असल्यामुळं त्यांच्या पाठिंबा आणि माननीय आमच्या अधीक्षक येरवडा खुले कारागृहाचे माननीय खामकर साहेब यांचाही चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळाल्यामुळे की अरे आपण हा तुम्ही चांगले करत आहात आणि भाजीपाला निघताना देखील, तयार होताना देखील अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा भाजीपाला निघत आहे हेही त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांचा प्रोत्साहन म्हणा, त्यांचा पाठिंबा म्हणा, त्याच्यामुळे आम्हाला हे सेंद्रिय शेतीचा प्रयोग राबवण्याकरता खूप मोकळीक दिली. त्यामुळे अतिशय मोकळ्या मनाने आम्ही हा प्रयोग या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. आज मितीला आज एप्रिल मे महिना चालू आहे, तर आम्ही डिसेंबरपासून या ठिकाणी तुमचं कोबी, फ्लावर, मिरचीत आता तुम्ही पाहतात मिरची कंटिन्यू चालू आहे, वांगी कंटिन्यू झाला. अख्ख्या आता पहिल्या हिस्ट्रीमध्ये असं झालं गेलं की ह्या उन्हाळ्यामध्ये पहिल्यांदा आम्ही कारागृह शेतीला शेतीमधनं भाजीपाला म्हणजे मिरची आणि वांगी, पालक ह्यांचा कंटिन्यू पुरवठा करत आहोत. आज मितीला तुम्ही पाहत असा या ठिकाणी सेंद्रिय तुम्ही मिरचीचा प्लॉट पाहतात. मिरचीच्या प्लॉटमध्ये डेली आज मितीला 15 ते 20 किलो डेली मिरची आज कारागृहाला पुरवठा होत आहे आणि दिवसाला 600 ते 700 किलो वांग्याचा पुरवठा कारागृहाला होत आहे. त्याच्या पश्चात आम्ही काय करतो, जवळजवळ कारागृहाचं क्षेत्र जर पाहायला गेलं तर 256 ते 255 एकर क्षेत्र आहे. या क्षेत्रापैकी आम्ही ॲव्हरेजली जवळजवळ 100 ते 120 130 एकरपर्यंत शेती आम्ही ओलिताखाली आणतो. त्यामध्ये खरीपमध्ये जास्तीत जास्त क्षेत्र हे भाताखाली असतं. जवळजवळ साधारणतः 30 ते 40 एकर, 50 एकरपर्यंत आम्ही भात करतो. भाताचंही आम्ही काय करतो, इंद्रायणी व्हरायटी करतो की ज्याची उत्पादकता चांगली असते आणि रिझल्ट चांगला येतो, त्यामुळे आम्ही इंद्रायणी व्हरायटीचा भात लावतो. आणि ते सोडून मग खरीप आणि रब्बीचं नियोजन आम्हाला खूप चांगल्या प्रकारे करावं लागतं. आता चालू सीझनमध्ये जर म्हटलं गेलं तर आत्ताच आम्ही भाताचं नियोजन करून ठेवलेलं आहे. आता जवळजवळ यावर्षी क्षेत्र वाढणार आहे, सरासरी ॲव्हरेज 40 ते 45 एकर क्षेत्रावर आमचा भात असेल, त्याचे आमचं रेकॉर्ड असतं. आणि आत्तापर्यंत जर पाहिलं गेलं तर आज मितीला मार्च 2022 ते सॉरी 23 ते 24 या आर्थिक वर्षामध्ये कारागृह शेतीचं उत्पन्न टोटल हे जवळजवळ 33 लाख रुपयाचं उत्पन्न आम्ही एक वर्षामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये टोटल खर्च म्हणजे बंद्यांच्या वेजेसवरती होणारा खर्च प्लस तुमचं काय तुम्ही बियाणं वापरलं असेल, तुम्ही काय खतं वापरले असेल, खताचा खर्च नाहीच आहे, परंतु हा टोटल जर खर्च बंद्यांचे वेजेससह खर्च आहे जवळजवळ 26 ते 27 लाख रुपये. 27 लाखामध्ये म्हणजेच या ठिकाणी जर हा प्रयोग वापरला तर आज मितीला 6 ते 7 लाखांनी येरवडा कारागृहाची शेती पूर्णपणे 100% नफ्यामध्ये आहे. आणि हे प्रत्येक वर्षी हा सीझन वाईज आमचा नफा वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि या ठिकाणी सर्वपणे ज्या भाज्या आम्ही करणार आहात, मग त्याच्यामध्ये दुधी असो, डांगर असो, मेथी असो, पालक असो, पालेभाज्या फळभाज्यामध्ये असू द्या, सगळ्या प्रकारच्या फळभाज्या ह्या पूर्णपणे सेंद्रिय करण्याचा आमचा मानस पूर्णपणे आहे. कारण तेवढा सक्सेस आम्हाला मिळाला. आणि आज मी त्याला अभिमानाने सांगावं वाटतं की ह्या आर्थिक वर्षामध्ये गेल्या वर्षी एक रुपयाचं सुद्धा मी पेस्टिसाईड किंवा इन्सेक्टिसाईड खरेदी केलेलं नाही. आज आमच्या तुम्ही कारागृह स्थितीने अधीक्षकांना देखील विचारलं, त्यांनी सांगावं की यांनी 1 रुपयाचं हे आणलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे करत असताना फर्टिलायझरचा देखील आम्ही 99 म्हणजे 90 ते 95% वापर आम्ही पूर्णपणे कमी केलेला आहे. तर पेस्टिसाईडचा तो वापर 100% कमी करून टाकलेला आहे अक्षरशः. त्यामुळे येणारं उत्पन्न हे दर्जेदार एक नंबर क्वालिटीचं आज मी त्याला कारागृहामध्ये सप्लाय होत आहे.